सकाळचं दृश्य, धुकं धुकं, चिमण्यांचा कलकलाट, पक्षी उठलेली आहे थंडीत, असं गप्पा चालू आहे त्यांच्या. बघा असं <clears throat> थंडीचे कसे मस्तपैकी धुक्यामध्ये बसलेले आहे पक्षी आणि तिकडून काही उडत पण आहे. हे आकाशामध्ये कावळा आहे, कावळा. मग अशी बगळे खूप उडत गेले भारी, पण ते काढता नाही आले. आणि धुकं बघा, अजून आता ऊन पण आलेलं आहे, तर अजूनही धुकं आहेच वातावरणामध्ये, असं दिसतंय बघा. सुंदर असं दृश्य आणि वास पण इतका सुंदर येतोय ना, म्हणजे असं थोडंसं ओलं ओलं झालेलं आहे ना, त्याच्यामुळं ते थोडीशी जमीन भिजट होते आणि त्याच्यामुळं वास पण असा मस्त येतोय ना मातीचा, इतकं भारी वाटतंय. आमचे पिल्लं आले इकडे खेळायला. हे पिल्लू बसतं घरात, हे बाहेर राहतं. ही मांजर चाळीतच राहते आणि ते पिल्लू राहतं घरामध्ये माझ्या. हे किती सुंदर असं दिसतंय. आणि बघा ना, पानं पानं एवढे नाही आहे, थोडेच आहे, त्याच्यामुळे झाडायला काही वाटणार नाही. अजून तर पानं भरपूर पडतील. चला आता घेते सर्व झाडून आणि मस्तपैकी रांगोळी काढायची आहे मला. अगदी छोटी काढणार आहे आणि काढणार आहे मी वृंदावनाची. आता ही पुसून टाकते. आज आहे बुधवार, गुरुवार आहे आज. <laughs> 2-3 दिवस मी रोज नाही काढत, 2-3 दिवस म्हणजे जोपर्यंत ही टिकत नाही तोपर्यंत मग मी जेव्हा ही टिकली नाही ना तेव्हा मग मी काढते. आता मी काढते, आता 2 दिवस झाले ते काढून. चला आता 8 ते 8 मी रांगोळी काढत आहे, 8 ते 8 टिपक्यांची. बघा मस्त तुळशी वृंदावनाची काढलेली आहे रांगोळी 8 ते 8 अशी. इथं चौकोनही करू शकतो, इथं मध्यभागी, किंवा अशी पण काढू शकतो स्वस्तिक स्वस्तिक. तर चला, दिवसाची सुरुवात माझी अंगणातल्या रांगोळीने झालेली आहे. अर्थात झाडलोट तर झालेली, पण व्लॉगमध्ये रांगोळीने सुरुवात झालेली आहे. थंडगार सकाळ आणि किचनमध्ये पडलेला हलका सोनेरी प्रकाश. आणि मी इथे नुकतेच आलेले हे ताजे हिरवे वाटाणे, जे बाजारात आलेले ताजे वाटाणे हे सोलते. प्रत्येक हे सालपट उघडताना जणू छोटंसं गुपित उलगडलं जातंय असं वाटतंय. हिरव्या मोत्यासारखं हे दाणे हातातसुद्धा चमकून येतात. हिवाळ्याची चाहूलही अशीच शांतपणे हळुवारपणे येते ना.
या ताज्या वाटाण्याचा सुगंध, किचनमधलं हे उबदार वातावरण आणि मनामध्ये एक छान असं साधं समाधान. आजची भाजी खास होणार. कधी कधी असं वाटतं जीवनातल्या या छोट्या छोट्या क्षणात खरीच एक सिनेमॅटिक जादू लपलेली असते. आणि आता हे वाटाणे सोललेले आहे, तर मी आता यांना काय करते, पाणी ओतून ठेवते आणि नंतर सर्व ही जी भाजीची तयारी ती मी करून घेते आणि मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता सकाळ झाली, 9:30 वाजले आहे आणि मी आली आहे सर्व आवरून. आता हे बघितलं अर्थात मी वाटाणे, तर आता म्हटलं भाजी करावा आणि भाजी कोणती करणार आहे अर्थात आता कळालंच असं. तर चला घेते करून. इकडे वाटाणे सोलून ठेवलेले आहे. आता बाकीची सुद्धा सगळी तयारी पण झालेली आहे आणि आता लगेच रेसिपीला सुरुवात. चला आता गॅस पेटवते मी. आता सगळी तयारी झालेली आहे आणि मी आता आहे ना तेल टाकत आहे. हे बघा, तेल टाकत आहे आणि त्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे. आता जिरे टाकत आहे. आता कढीपत्ता टाकत आहे. यामध्ये खोबरं आणि लसूण वाटलेलं आहे. तर आता ह्यामध्ये छान मिक्स होण्यासाठी छान मी परतून घेत आहे. आणि आता टोमॅटो टाकून देत आहे. हे आहे धणा पावडर, थोडीशी हळद, लाल मिरची टाकलेली आहे चवीपुरता. आता आपला हा जो आहे भाजीचा जो पुरा मसाला आहे तो झालेला आहे. आता यामध्ये मी हे वाटाणे टाकले आहे स्वच्छ धुवून, थोडीशी कोथिंबीर, आता ही मीठ टाकत आहे. आणि आता टाकत आहे पाणी. तर अशा पद्धतीने आपली ही जी भाजी आहे झालेली आहे टाकून. आता ते शिजवायची आहे आणि याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी.
आता हे बघा, थोडंसं जाडसर कुट्ट वाटलेलं आहे, अगदी थोडंसं, कारण भाजी जेवढी आहे त्याच्या फक्त मी काहीतरी 10-12 शेंगदाणे घेतलेले आणि ते वाटून घेतलेले आहे. आणि आता मी याच्यामध्ये टाकत आहे, म्हणजे याच्याबरोबर जे शेंगदाणे जे आहे ते पण काय होतील, शिजून जाते आणि जास्त टसटस नाही होणार. जरा थोडंसं शिजल्या आणि लागल्यानंतर छान लागतं ते. चला, अशा चमचमीत आणि टेस्टी रेसिपीला भेट देण्यासाठी लेक कृषीच्या व्लॉगला अवश्य भेट देत चला आणि आपले व्लॉग पूर्ण पाहत चला. तर आता याच्यावर मी मस्तपैकी झाकण ठेवून देत आहे आणि छानपैकी शिजून देणार आहे. याला खूप वेळ लागत नाही बरं का, याला साधारण किती 15-20 मिनटं लागत असतील. वाटाणे जे आहे ते ओलेच असतात आणि त्याच्यामुळं ओलसर असल्यामुळं मग ते पटकन शिजले पण जातात आणि शिवाय कोवळे पण आहे. बघा, आता उकळी येत आहे आणि आता याच्यावर मी झाकण ठेवत आहे आणि जवळजवळ 15-20 मिनिटांनी दाखवते आता तुम्हाला. चला, आता झाडांना पण पाणी द्यायचं आहे. जवळजवळ आता मंगळवारपर्यंत पाणी, कारण आमच्या इकडं लाईट बदलली जाते आणि कालपासून चाललं आहे पाणी द्यायचं काम पूर्ण ह्या गार्डनमध्ये. कारण कसं आहे, मग पुन्हा 8 दिवस पाणी नाही भेटत ना. मग रात्रीची लाईट किती आहे आमच्या इकडं, जवळजवळ 10ला येते आणि सकाळीच 5ला जाते. मग तिकडं मोटर चालू करायला जावं लागतं आणि मग बिबट्यांची वगैरे भीती राहते, मग आम्ही जातच नाही. मग पाणी आहे वरती 2-3 टाक्या आहे आपली, इथं पण इथे एक टाकी आहे, ही एक टाकी आहे, त्याच्यामुळं मग पाणी पुरून जातं तसं म्हणा. पण आता हे झाडांना झालं आहे पाणी, तर असे मस्त टवटवीत दिसतं आहे की आताच असे फुलं यायला लागलेली आहे बघा. नाही तर सुकून गेलेली होती, अगदी मुरझून गेलेली होती. आता ते वांग्याचं झाड पण छान झालेलं आहे आणि त्याला एक वांगा आलेलं आहे ना, ते आहे ते तेवढंच आहे, <laughs> तेवढंच आहे. आता चला मी बाकीची कामं जी आहे ते सर्व घेते करून. आणि आता मी भाजी टाकली होती, जवळजवळ झाले 15-20 मिनटं, तर आपली भाजी शिजलेली आहे, अशी मस्तपैकी झालेली आहे आणि याचा सुवास पण खूप भारी येत आहे. तर तुम्हाला ही माझी सिंपल साधी रेसिपी कशी वाटली जरूर सांगा. तर आता मी बंद करते हे गॅस. मस्त चमचमीत आणि टेस्टी अशी ही वाटाण्याची भाजी झालेली आहे आणि भरपूर घट्ट झालेली आहे, त्याच्यामुळं बाकीचा कांदा वगैरे टाकायची मला काही गरज नाही वाटली. तर चला आता जेवायला वाढून घेत आहे मी.
ही बघा वाटाण्याची मस्त भाजी. दुपारचे 3:30 वाजलेले आहे आणि मस्त लखलख ऊन पडलेलं आहे. धुकं जे सकाळचं होतं ते सर्व गेलं निघून. आणि आता झाडांना, ह्या झाडाला पाणी चालू आहे. आणि इकडं काय झालं, आपण इथं हे तणनाशक टाकलं, मारलं होतं, पण हे काही जळालंच नाही. मग आता हे दिसतंय वाढलेलं, कारण कसं आहे पुन्हा पाऊस झाला होता ना, त्याच्यामुळं मग हे जे आहे ना हे काँग्रेस वाढलेलं आहे. म्हटलं तर हे काँग्रेस तरी काढून घ्यावा, बघूया आता कोरड्या जमिनीतून निघतंय का काय, का किती तकलीफ होते काढायला. आता सुरुवात करते मी तिकडून अगदी.
असंच काढायचं आणि असं उपटलं जातंय.
हे पपईचं झाड इकडं आडवा मार्गाला उगलंय, पण याला पण आहे ना काळ्या येऊ राहिलेल्या आहेत छान अशा.
जमीन आहे ओलसर जरा थोडीशी खाली, तर मग घ्यावा उपटून, नाही का. नंतर मग काय होतं, ही जमीन अशी कडक होऊन जाते आणि मग मध्येच खुरडलं जातं.
त्या दिवशी तर तणनाशक मारलं होतं, पण काय झालं, तणनाशक मारूनसुद्धा ते मला असं वाटतं ते पॉवरफुल पद्धतीने मारलं नव्हतं, म्हणजे असं हलक्या हलक्या पद्धतीने मारलं होतं. त्याच्यामुळे हे जे काँग्रेस आहे ते जळालं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यानंतर मग पाऊस खूप झाला आणि मग ते हळूहळू आता उगत चाललेलं आहे. आणि आता शिवाय धुकं पण पडलेलं असतं आणि त्याच्यामुळं ते पण काही त्याचे असं म्हणा थोडंसं ओलसरपणा त्यांना मिळतो आणि मग ते भरभर असे वाढत चाललेले आहे. बरं झालं एक प्रकारे धुकंही पडतं, त्याच्यामुळं काय होतं की ही जी जमीन आहे ती जरा ओली आहे खाली आणि मला सहजपणे उपटता पण येतं आहे. तर आज जास्तीत जास्त हा जो भाग आहे ना इकडचा तर तेवढाच होणार आहे. बाकी पाठीमागचं तर मला पुन्हा आता त्याच्यावर काही फांद्या वाढलेल्या आहेत, त्या फांद्या कापाव्या लागतील आणि तिकडचं पण गवत असं काढत काढत पुन्हा त्या दुसऱ्या घराच्या डाव्या साईडला यावं लागेल आणि तिथं पण भरपूर असं म्हणजे काँग्रेसच वाढलेलं आहे, ते पण असं ओलसर झालेलं आहे ना, ओलसर जमिनीमुळं वाढत चाललेलं आहे. तर आता हे मी घेते आता हे काढून आणि एवढं झाल्यानंतर मग काय नाही, आजचा दिवस मग
सगळं झालं आहे काढून. आता हे गवत जेवढं दिसत होतं तेवढं तसं मस्त क्लीन वाटतंय, राहिलं आहे थोडंसं. काढून घेते हे पण. चला आता हे वाळेल आणि मग हे नाही ना जाळून टाकायचं आहे. ते पानं वगैरे जे आहेत ना ते पण गोळा करून टाकेन मी नंतर. आता झालं असं सगळं हा भाग क्लीन झाला. आता राहिला आहे,
आता तिकडचं राहिलं आहे, तिकडचं काढून घेते आणि बघते ती तिकडचं.